मित्रांनो, राजकारण म्हणलं की भांडणं, कटकारस्थानं, सत्तेसाठी झटापट हेच उभा महाराष्ट्र पाहतोय. पण एक काळ असा होता की महाराष्ट्राच्या दोन मोठ्या नेत्यांनी, एकानं आपल्या व्यंगचित्रांच्या शाईतून आणि दुसऱ्यानं आपल्या राजकीय बुद्धिमत्तेतून एकत्र येऊन आंतरराष्ट्रीय दर्जाचं मासिक काढायचं ठरवलं होतं. हो, तुमच्या कानांवर विश्वास बसणार नाही, पण ही गोष्ट खरी आहे. आज आपण नेमकी हीच कहाणी बघणार आहोत. हिंदुहृदय सम्राट Balasaheb Thackeray आणि Sharad Pawar हे दोघं दिग्गज जे पुढे जाऊन कट्टर राजकीय विरोधक झाले, त्यांनी एकत्र मासिक काढलं होतं आणि त्यामागे एक भन्नाट किस्सा आहे. एकोणीसशे साठची मुंबई आज जशी झगमगती आहे तशीच तेव्हाही होती, पण तेव्हा शहराला एक वेगळाच तडका होता. मिल कामगारांचे मोर्चे, राजकीय हालचाली आणि सगळ्यावर पांघरलेली इंग्रजी वसाहतीची छाया. या मुंबईत एक व्यंगचित्रकार काम करायचे, नाव होतं बाय केशवराव ठाकरे. नंतर हेच ठाकरे म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारण बदलणारे हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray. फ्री प्रेस जर्नलमध्ये नोकरी, पण मित्रांनो, नोकरी बाळासाहेबांच्या स्वभावात बसणारी नव्हती, कारण ते जन्मताच बंडखोर होते. मी दुसऱ्याचा पगार खाऊन काम करणार नाही, मी स्वतःच स्वतःचं सगळं काही साम्राज्य निर्माण करणार, हा हट्ट त्यांच्या डोक्यात कायम पेटलेला होता. त्याच काळात बारामतीतून एक तरुण राजकारणात उगवला होता, शरदचंद्र पवार. बारामतीचं राजकारण, जमीन, शेतकरी, सहकार हे सगळं ज्यांच्या रक्तात मिसळलं होतं. त्यांच्या बुद्धीचा वेग, लोकांशी गप्पा मारायची कला आणि महत्वाकांक्षा या सगळ्या गोष्टी त्यांना लवकरच पुढे नेऊ लागल्या. एक दिवस या दोन भिन्न प्रवृत्तीच्या तरुणांची भेट झाली. सोबत होते भा कृ देसाई, टोकदार बुद्धीचा माणूस, भाषेवर जबरदस्त पकड असणारा, शशीशेखर वेदक, पत्रकारितेत निपुण असणारे. हे चौघं मिळाले आणि बसल्या बसल्या गप्पा सुरू झाल्या. आणि मित्रांनो, गप्पा रंगल्या ते एका भन्नाट आयडियावर. चला मासिक काढूया. ते साधं मासिक नव्हतं, त्यांचं स्वप्न होतं टाईम मासिकासारखं आंतरराष्ट्रीय दर्जाचं मासिक महाराष्ट्रातून काढायचं. नाव ठरलं राजनीती. नावातच जादू होती, कारण त्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणातली पावलं अजून नव्यानं पडत होती. मग विचार आला, लोकांना केवळ बातम्या नकोत तर विश्लेषण हवं. जगाच्या घडामोडी, समाज, संस्कृती, अर्थव्यवस्था या सगळ्यावर टोकदार लेख, कार्टून, विचारमंथन. चारही मित्रांनी जबाबदाऱ्या वाटून घेतल्या. बाळासाहेबांनी जबाबदारी घेतली व्यंगचित्र आणि डिझाईन. Sharad पवारांनी जबाबदारी घेतली नेटवर्क, संपर्क आणि राजकीय भान. भा कृ देसाई यांनी जबाबदारी घेतली लेखन आणि संपादन. वेदक यांनी जबाबदारी घेतली छपाई आणि पत्रकारिता. पहिला अंक जवळजवळ तयार झाला, पण प्रकाशनाची तारीख काय? आता इथं खरी गंमत होती. बाळासाहेब म्हणाले, माझ्या एका बहिणीला भविष्यातील गोष्टी ओळखण्याची क्षमता आहे, तिचं जे बाकीत असेल ते बरोबर निघतं. सगळे तिच्याकडे गेले. ती म्हणाली, पहिला अंक सिद्धिविनायकासमोर ठेवून मगच प्रसिद्ध करा आणि लक्षात ठेवा, तुमच्या मासिकाची एकही प्रत बाजारात शिल्लक राहणार नाही. मित्रांनो, हे ऐकून चौघांचे डोळे चमकले. अरे वा, हे तर मोठं यश मिळणार. अखेर तो दिवस उजाडला, मासिक छापून आलं, सिद्धिविनायकासमोर पहिली प्रत ठेवली. मित्रांनो, त्यावेळी त्यांचं मन किती भारावून गेलं असेल ना. पण काही दिवस गेले तरी बाजारात चर्चा नाही, लोक मासिक मागतच नाहीत. विक्रेते म्हणू लागले, कोणी विचारलंच नाही, कपाटातच पडून आहेत प्रती. आणि मित्रांनो, ज्या भविष्यवाणीवर सगळ्यांनी विश्वास ठेवला ती खरी ठरली, पण उलट पद्धतीनं. कारण मासिकाची एकही प्रत बाजारात शिल्लक नव्हती, विकल्या जाऊन नाही तर कोणी विकत घेतल्याच नाहीत म्हणून ते स्वप्न स्वप्नच राहिलं. मासिक गुंडाळावं लागलं, पण ही घटना त्यांच्या आयुष्यात एक आठवण बनली. Sharad Pawar पुढे राजकारणाच्या झपाट्यात पुढे गेले. बाळासाहेबांनी shivsena स्थापन केली आणि मराठी माणसाचा आवाज बुलंद केला. दोघे पुढे कट्टर विरोधक झाले, पण त्या तरुणपणी एकत्र केलेला हा प्रयोग हा इतिहासात नोंदलेला किस्सा ठरला. मित्रांनो, जीवनात किती योजना करा, कितीही भविष्यवाणीवर विश्वास ठेवा, पण खरी कसोटी असते ती जनता. लोक स्वीकारत नाहीत तर काही यशस्वी होत नाही. काय सांगू, कधी कधी माणूस मोठ्या धडाक्यात प्लॅन आखतो, पण बाजार, लोकांची मागणी आणि नशीब हे सगळं वेगळंच चित्र उभं करतात. या मासिकाच्या अपयशातून ही एक वेगळीच शिकवण मिळते. दिव्य शक्ती, भविष्यवाणी, ज्योतिष सगळ्या बाजूला ठेवा, जनता काय स्वीकारते हीच खरी कसोटी असते. मित्रांनो, तुम्हाला कधी असं भाकीत खरं ठरल्याचं ऐक ऐकलंय का? असल्यास नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.